Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कुणीही यामध्ये राजकारण आणू नये किंवा हा मुद्दा राजकीय करू नये, ही सर्वच पक्षांना शिवभक्त परिवाराच्या वतीनं माझी नम्र विनंती आहे. तुम्हाला राजकारणासाठी अनेक प्रश्न आहेत, फक्त वीरश्री मालोजीराजे भोसलेंचं गडीचं संवर्धन आणि या ठिकाणी या स्मारकाचं निर्मिती हा याला जो 70-75 वर्षाचा स्वातंत्र्यानंतरचा काळ गेला आहे तो काळ संपुष्टात येऊन आत्ता ते निर्माण होण्याचं चित्र निर्माण झालं आहे. तर यामध्ये कृपा करून कुणी राजकारण आणू नये. राजकारण पूर्ण भारतामध्ये ऐतिहासिक ठेवा म्हणून जे प्रसिद्ध आहे ते वीरश्री मालोजीराजे भोसले यांचं स्मारक आणि त्याचबरोबर त्यांची गडी यासाठी आजपर्यंत म्हणजे या क्षणापर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या शक्तींनी आणि ज्या संघटनांनी वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीच्या संवर्धनाच्या निमित्तानं, त्याचबरोबर त्यांच्या स्मारकाच्या निमित्तानं ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी प्रयत्न केले, कष्ट घेतले, त्या सर्वांचं शिवभक्त परिवार इंदापूर यांच्या वतीनं मी खऱ्या अर्थानं हार्दिक आभार मानतो. आज खऱ्या अर्थानं ऐतिहासिक क्षेत्रातील कोणतीही व्यक्ती इंदापूरला आली तरी ती वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीचं दर्शन घेतल्याशिवाय इथून जात नाही, हा आमचा अनुभव आहे. त्यामुळं इंदापूरमधल्या तरुणांनी मालोजीराजे भोसले यांच्या गडीवर पहिल्यांदा एक 7 वर्षापूर्वी शिवसप्ताह घेतला. 7 दिवस शिवचरित्र, रोज 2 तास असं 14 तास शिवचरित्र सांगितलं. त्या काळामध्ये त्या काळातले तहसीलदार आणि या काळातले त्या काळात असणारे DYSP यांना शंका वाटत होती की या ठिकाणी दंगली किंवा काहीतरी जातीय तेढ निर्माण होईल. पण आमचा अनुभव असा आला की दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून सर्व जाती धर्माचे 18 पगड जातीचे अगदी मुस्लिम समाजातली लोकंसुद्धा त्या शिवचरित्राच्या श्रवणासाठी बसली आणि त्यातून इंदापूरमध्ये शिवभक्त परिवार ही एक संघटना स्थापन झाली की ज्या संघटनेमध्ये त्या ठिकाणी गडीवरच्या शिवचरित्रातून ज्यांनी ज्यांनी शिवचरित्राचा खरा भाग ऐकला ते 18 पगड जातीचे अगदी मुस्लिमांच्या सहित सगळे शिवभक्त परिवाराच्या संघटनेमध्ये सामील झाले आणि या सर्वांच्या वतीनं शिवभक्त परिवार स्थापन झाला. या शिवभक्त परिवारानं गडीच्या संवर्धनाच्या निमित्तानं, स्वच्छतेच्या निमित्तानं अनेक कामे हाती घेतली. त्याचबरोबर एक ऐतिहासिक कामगिरी या शिवभक्त परिवारानं अशी केलेली आहे की वीरश्री मालोजीराजे भोसले यांचं चित्र किंवा यांची प्रतिमा महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कुठेही उपलब्ध नव्हती. तर या 18 पगड जातीच्या सर्व लोकांनी, सर्व मुलांनी महाराष्ट्रभर फिरून मालोजीराजे भोसले यांच्या प्रतिमेचं शोध घेतला आणि पहिल्यांदा इंदापूरमध्ये मालोजीराजे भोसले यांची प्रतिमा तयार केली आणि त्या प्रतिमेचं अनावरण इंदापूरमधील नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये ऑफिशियल पद्धतीनं अनावरण त्याचं केलं. आणि जी जी व्यक्ती राजकीय असो किंवा आध्यात्मिक असो किंवा ऐतिहासिक असो इंदापूरला भेट देते त्यांना ती प्रतिमा भेट देण्याचा उपक्रम शिवभक्त परिवाराने चालवला. त्याचबरोबर आता आपण ज्या चौकामध्ये उभा आहोत आणि नगरपालिकेच्या वतीनं आज या ठिकाणी स्मारकाच्या स्वरूपात जे चित्र आज पाठीमागं वीरश्री मालोजीराजे भोसले यांचं दिसतंय त्याचा निर्माता शिवभक्त परिवार आहे. आणि ह्या स्मारकापूर्वी या रस्त्याच्या या चौकाला शिवभक्त परिवाराच्या वतीनं वीरश्री मालोजीराजे चौक असं नामकरण देण्यात आलं. आज मी इंदापूरमधील सर्वच घटकांना आवाहन करतोय की आमच्या शिवभक्त परिवारामध्ये सर्व पक्षाच्या सदस्यांची या ठिकाणी आमची भरती आहे. हे सगळेच मालोजीराजेंच्या कार्यावरती, कृतीवरती आणि गडीवरती, संवर्धनावरती प्रेम करणारे आहेत, शिवचरित्रावर प्रेम करणारा वर्ग आहे. याच्यात कुठलाही राजकीय पक्षाचा हा किंवा त्या पक्षाचा असा भेदभाव नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून सर्व पक्षाचे 18 पगड जातीचे सर्व सदस्य मिळून वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीच्या संवर्धनाच्या निमित्तानं, त्यांच्या स्मारकाच्या निमित्तानं या ठिकाणी काम करत असतो. आज या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असताना ज्या अधिकाऱ्यांच्या नजरचुकीमुळे म्हणा किंवा निष्काळजीपणामुळे या स्मारकाची जी नासधूस झालेली आहे त्याचा सर्व प्रकारे आम्ही शिवभक्त परिवाराच्या वतीनं निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशी या ठिकाणी मागणीही करतो. पण जाता जाता एक निश्चितपणानं सर्व राजकीय पक्षांना आवाहन करतो की इथून पुढे वीरश्री मालोजीराजेंच्या गडीच्या संवर्धनासाठी किंवा स्मारकासाठी जे जे पक्ष, जे जे नेते या ठिकाणी निधी आणतील त्यांचं स्वागत आम्ही शिवभक्त परिवाराच्या वतीनं भविष्यातही करू, आजही करतोय. फक्त हात जोडून सर्वांना एक नम्र विनंती आहे की या वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीच्या आणि स्मारकाच्या संदर्भात हात जोडून सर्वांना विनंती करतोय की कुणीही यामध्ये राजकारण आणू नये किंवा हा मुद्दा राजकीय करू नये, ही सर्वच पक्षांना शिवभक्त परिवाराच्या वतीनं माझी नम्र विनंती आहे. तुम्हाला राजकारणासाठी अनेक प्रश्न आहेत, फक्त वीरश्री मालोजीराजे भोसलेंचं गडीचं संवर्धन आणि या ठिकाणी या स्मारकाचं निर्मिती हा याला जो 70-75 वर्षाचा स्वातंत्र्यानंतरचा काळ गेला आहे तो काळ संपुष्टात येऊन आत्ता ते निर्माण होण्याचं चित्र निर्माण झालंय. तर यामध्ये कृपा करून कुणी राजकारण आणू नये, राजकारण आणू नये. जी जी व्यक्ती राजकारणात याला मदत करेल त्या त्या प्रत्येक पक्षाच्या व्यक्तीला आज आम्ही सर्वांच्या शिवभक्त परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागतही करतो, आभारही मानतो आणि त्यांचे धन्यवादही मानतो. किती वेळा?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.